नमस्कार, मी गणेश जाधव. एम सी एनच्या खास चर्चा खास डॉक्टरांसोबत या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपल्यासोबत स्टुडिओमध्ये उपस्थित आहे डॉक्टर आशिष गाडे सर. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
खरं तर सरांबद्दल सांगायचं झालं तर श्वासन विकार तज्ज्ञ म्हणून ते सध्या मेडिकवर या हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहे. त्यांच्यासोबत आपण या विषयावरती आज चर्चा करणार आहोत. खरं तर सर, पहिल्या प्रश्नाकडे येत असताना आस्थमा म्हणजे नेमकं काय यावरती काय सांगाल?
नमस्कार, मी डॉक्टर आशिष गाडे, एम सी एनच्या सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार. आज अस्थमा म्हणजेच द आपण मराठीमध्ये ज्याला दमा म्हणतो याबद्दल थोडक्यात माहिती आपण घेऊयात. अस्थमा म्हणजे श्वसन विकार, एक श्वसन नलिकेचा एक आजार आहे ज्यामध्ये श्वसन नलिकेवरती सूज येते, त्याला आपण इन्फ्लामेशन असे म्हणतो. व श्वसन नलिकेमध्ये सूज आल्यानंतर त्यामध्ये कफ जमा होऊन त्यावर त्यावेळेस श्वसनाला त्रास होतो. काही पेशंटमध्ये हायपर रिस्पॉन्सिव्हनेस, त्यामुळे पण श्वसन नलिका आकुंचन पावतात व पेशंटला दम लागणे, खोकला येणे, छातीत घरघर होणे अशी लक्षणे त्यामध्ये दिसतात. या सर्व सिम्पटम्सला एकंदरीत आपण अस्थमा असे म्हणतो.
याचे प्रमुख कारण नेमकं काय?
अस्थमाचे प्रमुख कारणे पाहायला गेल्यानंतर त्यामध्ये आपण दोन पार्टमध्ये त्याला डिवाइड करू शकतो. पहिला पार्ट आहे एन्व्हायरमेंटल फॅक्टर आणि दुसरा फॅक्टर म्हणता येईल आपल्याला अनुवंशिकता. अनुवंशिकता ही जे अस्थमाचे पेशंट असतात त्यांच्यामध्ये हे अस्थमा हा एका जनरेशनमधून दुसऱ्या जनरेशनमध्ये स्प्रेड होऊ शकतो. त्या पण स्प्रेड होईलच असे नाहीये त्यामध्ये. तुमच्या आजोबाला असेल तर तुम्हाला पण होऊ शकतो तो, एखाद्या मधली जनरेशन पण स्किप होऊ शकते त्यामध्ये. आणि दुसरं एन्व्हायरमेंटल फॅक्टर पाहायला गेलं तर त्यामध्ये आपण त्याला ॲलर्जिक, नॉन ॲलर्जिक आणि ऑक्युपेशनल असते अशा प्रकारे त्याला डिवाइड करता येईल. ॲलर्जिकमध्ये जे पाहायला गेल्यानंतर जे काही एन्व्हायरमेंटल पोल्युशन, धूप या गोष्टी असतात, यांचं एक्सपोजर झाल्यामुळे जे आधी सांगितलं त्यानुसार जे श्वसन मार्गाचा हायपर रिस्पॉन्सिव्हनेस असतो त्यामुळे श्वसन नलिका आकुंचन पावतात व पेशंटला आपण जे सिम्पटम आहेत ते त्यामध्ये दिसतात.
याची गंभीर लक्षणं काय आहेत? एक
लक्षणांमध्ये बोलायला गेल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक सामान्य लक्षणे आणि गंभीर लक्षणे अशा प्रकारे त्यात डिवाइड करता येईल. सामान्य लक्षणाबद्दल सांगायचं झालं तर त्यामध्ये दम लागणे, खोकला आणि छातीमध्ये घरघर करणे अशी लक्षणे त्यात दिसतात. कधी कधी पेशंटला छातीमध्ये कळ किंवा दुखण्याचा पण त्रास होतो. आणि ही जर लक्षणे आपण दुर्लक्ष केली तर ते पुढे जाऊन गंभीर स्वरूप घेऊ शकतात, ज्यामध्ये शरीरातील ऑक्सिजनची पातळी कमी होणे व त्यामुळे जे ऑक्सिजनची पातळी कमी झाल्यामुळे पेशंटला ऑक्सिजनचा सप्लाय द्यावा लागतो. सोबतच सायनोसिस म्हणजेच हाताची बोटे निळे पडणे, जीभ निळी पडणे, नाकाचा शेंडा निळे पडणे अशा प्रकारचे गंभीर लक्षणे पण आपल्याला अस्थमामध्ये दिसतात.
याचं निदान एक कसं करतात, काय प्रोसेस असते निदानची?
अस्थमाचं निदान करण्याचे प्रायमरी तर आपण क्लिनिकली पेशंटला पाहतो व क्लिनिकली जर पेशंटला आपण जी वर ती जी मी आता तुम्हाला लक्षणं सांगितली ती लक्षणे असतील तर आपण सोबतच पेशंटच्या छातीमधून सू सू असं जर शिट्टीसारखा आवाज येत असेल ऑस्कल्टेशनवरती तर आपण क्लिनिकली पेशंटला अस्थमा आहे असं म्हणू शकतो. पण त्या त्यासोबतच काही टेस्ट पण अवेलेबल आहेत ज्याद्वारे आपण अस्थमाचं निदान करू शकतो. त्यामध्ये प्रायमरली पाहायला गेल्यानंतर पल्मोनरी फंक्शन टेस्ट ही एक ब्रॉड टर्म आहे ज्यामध्ये आपण स्पायरोमेट्री करतो व स्पायरोमेट्रीमध्ये आपण अस्थमाचे निदान करू शकतो. Spirometry is gold standard for diagnosis of asthma. अजून काही ब्लड टेस्ट पण आहेत ज्या आपण अस्थमाचे निदान करण्यासाठी करू शकतो.
अस्थमा हा नियंत्रणात नियंत्रणात आपण आणू शकतो का, आणि आणत असेल तर तो कसा?
अस्थमा जर हा एक अनुवंशिक आजार आहे, तो जर आपण व्यवस्थित प्रिकॉशन घेतले तर तो नक्कीच आपल्या नियंत्रणात आणू आणता येतो.
काय त्याचे म्हणजे हे असतात, म्हणजे कुठले याच्यावरती आपण तो नियंत्रणात आणू शकतो, म्हणजे कुठल्या गोष्टी करणं अपेक्षित आहे?
अस्थमाला नियंत्रणात आणण्यासाठी जे काही ॲलर्जन्स आहेत ते ॲलर्जन्स कोणते आहेत ते ओळखून त्यांच्यापासून स्वतःचं संरक्षण करणे, सोबतच जे काही आपल्याला मेडिकेशन प्रिस्क्राईब केलेली आहेत ते मेडिकेशन व्यवस्थितपणे घेणे, हे आपण त्यामध्ये नियंत्रण आणण्यासाठी गोष्टी करू शकतो.
कोणत्या उपचार पद्धती आहेत ज्या ट्रीटमेंटमध्ये घेतल्या जातात?
अस्थमाच्या उपचार पद्धतीमध्ये प्रायमरली पाहायला गेल्यानंतर इनहेलर्स हे त्याचं मुख्य प्रायमरी थेरपी आहे. इनहेलर्स हे generally D P I, M D I आणि नेब्युलायझेशन या फॉर्ममध्ये अवेलेबल आहेत. डी पी आय म्हणजे dry powder inhaler, M D I म्हणजे मीटर डोस इनहेलर आणि काही नेब्युलायझेशन पण आपण प्रिस्क्राईब करतो. यामध्ये जे असतात शॉर्ट ॲक्टिंग आणि लॉंग ॲक्टिंग अशा प्रकारचे औषधे त्यामध्ये आपण पेशंटला प्रिस्क्राईब करत असतो.
खरं तर अस्थमांच्या रुग्णांनी कोणती काळजी या पेशंटनी घेणं अपेक्षित आहे?
चांगला प्रश्न आहे. अस्थमाच्या रुग्णांनी जे काही ॲलर्जन्स आहेत त्यापासून बचाव करणे, सोबतच जे काही आपल्याला इनहेलर्स ॲडवाइस केलेले आहेत ते योग्य व नियमित रेग्युलर ज्या पद्धतीने सांगितलेले आहेत त्या पद्धतीने घेणे, आजूबाजूचं एन्व्हायरमेंट स्वच्छ ठेवणे, धुळीच्या ठिकाणी जाताना मास्कचा वापर करणे व काही प्रिकॉशन्स ज्यामध्ये आपण पाहू शकतो की या थंडीच्या दिवसामध्ये जास्त दम्याचे जे लक्षणे आहेत ते उद्भवतात व त्यासाठी आपण जे काही डॉक्टरांनी तुम्हाला मेडिसिन सांगितले ते रेग्युलर पणे घेणे गरजेचे आहे.
गरजेचं असतं. खरं तर सर अस्थमामध्ये म्हणजे अस्थमा होऊ नये यासाठी व्यायाम करणं गरजेचं आहे का? व्यायाम शरीरासाठी किती महत्त्वाचा?
येस, अस्थमा पेशंटमध्ये व्यायाम हा नक्कीच उपयोगी ठरतो, पण अस्थमामधील रुग्णांनी व्यायाम करताना अंडर ऑब्झर्वेशन करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. सोबतच काही चेस्ट फिजिओथेरपी आहेत ज्यामध्ये प्राणायाम, आलोप विलोप व काही ब्रिथिंग एक्सरसाइजेस असतात जसे diaphragmatic breathing, pursed lip breathing ह्या या प्रकारचे फिजिओथेरपी करून आपण आपल्या फुफ्फुसाची क्षमता वाढवू शकतो. त्यामुळे अस्थमाचे रुग्ण नक्कीच व्यायाम करू शकतात, पण ते अंडर ऑब्झर्वेशन असेल तर त्याचा बेनिफिट पेशंटला नक्कीच होईल.
इनहेलरची सवय लागते का रुग्णांना?
हा आतापर्यंत सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. बऱ्याचशा लोकांचा असं समज असतो की आपल्याला जे अस्थमामध्ये मेडिसिन प्रिस्क्राईब करण्यात येतं त्यामध्ये जे मेन लाईन ऑफ मॅनेजमेंट असते ते म्हणजे इनहेलर. इनहेलरची सवय लागते, पण असं त्याचं उत्तर बिग नो असं आहे. इनहेलरची सवय लागत नाही. इनहेलर्समध्ये जे औषधांचे डोस असतात ते एकदम नगण्य मिन मायक्रोग्राममध्ये असतात, जे डायरेक्टली तुमच्या ब्रॉन्क जे ब्रॉन्काय आहेत किंवा श्वसन नलिका आहेत तिथे ऍक्ट करतात व ते औषध तुमच्या ब्लडमध्ये जात नाही. त्यामुळे अस्थमासाठी जे इनहेलर जे प्रिस्क्राईब करतात ते डॉक्टरने ज्या पद्धतीने सांगितले त्या पद्धतीने घेणे गरजेचं आहे. व जे ते लोकांमध्ये जे गैरसमज आहेत की अस्थमा इनहेलरची सवय लागत असते हे पूर्णतः चुकीचे आहे.
खरं तर सर, अस्थमा हा एक असा आजार आहे ज्यावरती औषध औषध उपचार जरी घेतले नाही तरी तो कंट्रोलमध्ये राहू शकतो का?
याबद्दल बोलायला गेलं तर अस्थमाची मॅनेजमेंटबद्दल थोडक्यात शॉर्टमध्ये सांगतो. अस्थमाचे मॅनेजमेंट दोन प्रकारामध्ये डिवाइड आपण करतो. एक असते रिलीवर थेरपी आणि एक असते कंट्रोल थेरपी. रिलीवर थेरपीमध्ये पेशंट जे जेव्हा पेशंट जेव्हा सिव्हिअर सिम्पटम घेऊन आपल्याकडे येतो तेव्हा आपण त्याला जी मेडिसिन आपण ॲडवाइस करतो ते रिलीवर थेरपी असते. व पेशंटचं जेव्हा लक्षणे कमी होतात तेव्हा ते कंट्रोलर थेरपीमध्ये आपण त्यांना शिफ्ट करतो. व कंट्रोलर थेरपीमध्ये जर पेशंटनी व्यवस्थित आपली मेडिकेशन घेतली व सांगितलेली प्रिकॉशन जर व्यवस्थित घेतली तर काही काळानंतर त्या जे आपण जे मेडिकेशन आहेत ते स्टॉप काही काळासाठी स्टॉप तरी स्टॉप करू शकतो.
जे लहान मुलं आहेत यांच्यामध्ये अस्थमाची लक्षणं कशी दिसून येतात किंवा कशी असतात?
लहान मुलांमध्ये अस्थमाची लक्षणं मोठ्या माणसासारखीच असतात, ज्यामध्ये छातीत कफ होणे, छातीत घरघर करणे, दम लागणे, खोकला अशी लक्षणं असतात. पण सोबतच काही लहान मुलांमध्ये या लक्षणाशिवाय एक वेगळं प्रेझेंटेशन आपल्याला दिसतं, ज्यामध्ये मुलं चिडचिड करतात किंवा त्यांचं वजन वाढत नाही, कॉन्सन्ट्रेशन करायला त्यांना डिफिकल्टी येते, कारण ते स्वतःचे जे आतमध्ये जो त्रास होत आहे त्यांना ते they can't express their inner symptoms.
Symptoms.
त्यामुळं पेशंटमध्ये लहान मुलांमध्ये अस्थमाचे डायग्नोसिस करणं हे महत्त्वाचं ठरतं.
नक्की. लहान मुलांमध्ये जे अस्थमा असते याची म्हणजे ट्रीटमेंट कशी असते लहान मुलांची? जसं मोठ्यांची असते त्याचप्रमाणे लहान मुलांची पण असते.
लहान मुलांमध्ये आपण जनरली लाईन ऑफ मॅनेजमेंट आपण मेनली फोकस करतो इनहेलरवरतीच. ओरल थेरपी आपण जनरली अवॉइड करतो कारण त्याचे बरेच साईड इफेक्ट आहेत. त्यामुळं अस्थमामध्ये आपण मेनली इनहेलर्सवरतीच डिपेंड आहोत.
खरं तर हा आजार खूप गंभीर आहे असं म्हणायला हरकत नाही. तर लहान मुलांची काळजी ही पालकांनी कशी घ्यायला हवी?
नक्कीच. लहान मुलांची काळजी घेण्यासाठी त्यांना जे इनहेलर्स प्रिस्क्राईब केलेले आहेत ते इनहेलर्स व्यवस्थित पद्धतीने देणे हे त्यामधलं प्रायमरी मोटो आहे आपला. आणि इनहेलर्सचा योग्य वापर करणे, सोबतच जे काही प्रिकॉशन सांगितले त्यांचा पण पुरेपूर काळजी घेणं गरजेचं आहे. सोबत पण अस्थमामध्ये जर तुम्ही खूप जास्त प्रमाणात काळजी घेण्याचा विचार कराल तर त्याबद्दल पण थोडं मला सांगा सांगायला आवडेल की जसे जसे मुलं मोठी होत जातात तसे तसे त्याची इम्युनिटी डेव्हलप होत जाते, जे रोगप्रतिकारक शक्ती डेव्हलप होत जाते व त्यामुळे त्यांचे जे अस्थमाची लक्षणे आहेत ते कमी होतात. मग या गोष्टीला कन्सिडर करून आपण असं म्हणू शकतो की तुम्ही तुमच्या मुलांना बाहेर लहान सर्वांसोबत खेळायला जाऊ द्या, बाकीच्या ज्या गोष्टी काय आहेत त्यांना एक्सपोज होऊ द्या, त्यामुळे जे अलर्जन्स आहेत त्यांची सेन्सिटिव्हिटी कमी होते.
अस्थमाचा जर एखाद्या पेशंटला तीव्र असा झटका आला तर काय करावं?
अस्थमाचा जो तीव्र झटका आहे त्याला आपण स्टेटस अस्थमॅटिकस किंवा ॲक्यूट एक्झासर्बेशन ऑफ अस्थमा असं म्हणतो. यामध्ये पेशंटची ऑक्सिजनची पातळी कमी होणे, छातीमध्ये तीव्र पेन होणे किंवा खूप जास्त दम लागणे, श्वास घेण्यास त्रास होणे असे लक्षणे त्यात दिसतात. व अशा वेळी घाबरून न जाता आपल्याला जी काय इनहेलर्स डॉक्टरनी प्रिस्क्राईब केले आहेत त्यांचा एक डोस लागलीच घेणे व त्यानंतर तुम्ही त्वरित आपल्या डॉक्टरशी संपर्क साधून त्यांनी जे पुढील लाईन ऑफ मॅनेजमेंट सांगितले ते फॉलो करणे गरजेचे असते.
खरं तर सर, अस्थमाचे जे पेशंट असतात त्यांना आपण औषध उपचार त्या ठिकाणी देत असतो, पण काही पेशंट असे असतात की जे स्वतःहून तो जे काही औषध उपचार असतात तर ते थांबवतात, तर याचे परिणाम काय दिसून येतात?
स्वतःहून औषध थांबवणे हे चुकीचे आहे अस्थमा पेशंटमध्ये. त्या जेव्हा ते मेंटेनन्स थेरपीमध्ये असतात तेव्हा त्यांना काही काळानंतर त्यांचे लक्षणे कमी झाल्यानंतर ते स्वतःचे औषध स्वतः थांबवतात. पण हे थांबवण्यापूर्वी त्यांनी त्यांच्या डॉक्टरांशी कन्सल्ट करणं गरजेचं आहे, ज्यामध्ये डॉक्टर तुमची पी एफ टीची तपासणी करून तुमच्या फुफ्फुसाची तपासणी क्षमता तपासून त्यानुसार तुमचा डोस कमी करतात अथवा ते तुम्हाला बंद करायच्यात का याबद्दल ते तुम्हाला ते मार्गदर्शन करू शकतात.
अगदी खरं आहे सर. खरं तर अस्थमाचं निदान करण्यासाठी मेडिकवर हॉस्पिटलमधले कुठल्या टेस्ट अवेलेबल आहेत?
मेडिकल हॉस्पिटलमध्ये अस्थमासाठीच्या सर्व डायग्नोसिस आणि ट्रीटमेंटसाठीच्या सर्व सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहेत, ज्यामध्ये पल्मोनरी फंक्शन टेस्ट, स्पायरोमेट्री, ज्यामध्ये आपण पी एफ आर पण आपण पेशंटला प्रिस्क्राईब करतो, सोबतच ॲलर्जी टेस्टिंग पण आपल्या मेडिकल हॉस्पिटलमध्ये आपण आता स्टार्ट केलेली आहे. व सामान्यापासून जे तीव्र स्वरूपाचे अस्थमा आहेत त्यांच्या मॅनेजमेंटसाठी पण आपल्याकडे सर्व सुविधा उपलब्ध आहेत.
नक्कीच सर. खरं तर सर, पी एफ टी म्हणजे नेमकं काय?
पी एफ टी म्हणजेच पल्मोनरी फंक्शन टेस्ट ही एक ब्रॉड टर्म आहे. यामध्ये तीन ते चार टेस्ट आपण अंतर्भाव करतो, ज्यामध्ये प्रामुख्याने spirometry, D L C O, FeNO व लंग ऑसिलोमेट्री व डी एल सी ओ यांचा समावेश होतो. त्यामधली स्पायरोमेट्री ही जी गोल्ड स्टँडर्ड टेस्ट आहे, यामध्ये आपण पेशंटला एका विशिष्ट मशीनमध्ये फुंकायला सांगतो व श्वास रोखून धरायला सांगतो. यामध्ये पेशंटच्या फुफ्फुसाची क्षमता आपण तपासत असतो व यामध्येच ब्रॉन्को ब्रॉन्कोडायलेटर रिस्पॉन्स आपण चेक करतो. त्यानुसार पेशंटला आपल्या ब्रॉ इनहेलरचा किती डोस द्यायचा हे आपल्याला त्यामध्ये समजतं व आपण या टेस्टद्वारे अस्थमा पेशंटला अस्थमा आहे का सीओपीडी हे पण हे पण डिफरन्शिएट करू शकतो.
सर, अस्थमा आणि सी ओ पी डी मध्ये नेमकं काय फरक आहे दोन्हीमध्ये?
अस्थमाबद्दल आपण आता थोडक्यात माहिती पाहिलेलीच आहे.
बरोबर.
आता सीओपीडी म्हणजे हा एक दम्याचाच प्रकार आहे, ज्याला आपण क्रोनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मोनरी डिसीज असं म्हणतो. मराठीमध्ये बोलायचं झालं तर जुनाट श्वसन विकार अवरोध असं म्हणता येईल. अस्थमा हा जनरली यंग एजमध्ये होतो, तर सीओपीडी हा ओल्ड एजचा दमा आहे असं म्हणता येईल आपल्याला. व याचं मुख्य कारण अस्थमाचं आपण जसं पाहिलं की ॲलर्जी आहे व अनुवंशिकता, हे दोन दोन गोष्टी राहतात. तर सीओपीडीच्या कारणाबद्दल बोलायला झालं बोलायचं झालं तर त्यामध्ये मुख्यत्वे हा मानवनिर्मित दमा म्हटलं तरी चालेल. यामध्ये मुख्यत्वे तुम्ही जे बीडी सिगरेटचं स्मोकिंग करणं, सोबत काही जुने व्यसन वगैरे असतील तर त्या जसे की गांजा स्मोकिंग, यामुळे पण सीओपीडी होऊ शकतो. जुने काही इन्फेक्शन जसे टीबी, निमोनिया या या यांच्या इन्फेक्शन नंतर पण आपल्याला सीओपीडीचं आजार होऊ शकतो.
अ, सर, ॲलर्जी टेस्टिंग म्हणजे काय?
ॲलर्जी टेस्टिंग ॲलर्जी टेस्टिंगला आपण स्किन प्रिक टेस्ट असं पण म्हणतो. अस्थमाचे मुख्य कारण जे पाहायला गेलं तर आपण जसं बोललो ॲलर्जन्स, हे ॲलर्जन्सचं आपल्याला कोणत्या गोष्टीची ॲलर्जी आहे याचं निदान करण्यासाठी आपण जी टेस्ट करतो त्याला ॲलर्जी टेस्ट असं म्हणतो. ही एक गोल्ड स्टँडर्ड टेस्ट आहे. यामध्ये आपल्याला ज्या ॲलर्जनचं आपल्याला निदान करायचं आहे ते ॲलर्जन आपण आपल्या स्किनमध्ये इंजेक्ट करून त्याची सेन्सिटिव्हिटी पाहतो व ही एक हार्मलेस डे केअर आणि पेनलेस प्रोसिजर आहे व ती आपल्या मेडिकल हॉस्पिटल येथे अवेलेबल आहे. ॲलर्जनच्या टेस्ट नंतर आपण पेशंट्ससाठी जो लाईन ऑफ मॅनेजमेंट आहे ते व्यवस्थितपणे ठरवू शकतो व जे आपले ॲलर्जनचे मेडिकेशन चालू आहे त्यांचा डोस पण आपल्याला त्यामध्ये ठरवता येतो.
नक्की सर. अ, खरं तर सर, आता हिवाळा सुरू आहे आणि हिवाळ्यामध्ये अस्थमा होण्याची खूप जास्त चान्सेस आहे, तर पालकांना किंवा आमच्या एम सी एनच्या प्रेक्षकांना काय सल्ला द्याल?
जसं आपण बोललेलो आहोत, हिवाळ्यामध्ये जसं थंड हवा नाकावाटे आपल्या फुफ्फुसात पोहोचते, त्यामुळे जे आपले श्वसन मार्ग आहेत ते आकुंचन पावतात व आकुंचन पावल्यामुळे जे काही लक्षणे आपण मेन्शन केलेली आहेत त्या प्रकारचे लक्षणे खूप जास्त प्रमाणात एक्झागरेट होतात. सोबतच हिवाळ्यामध्ये फ्ल्यू, निमोनिया यासारख्या आजारांचा पण प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात असतो. That also triggers the asthma. त्यामुळे या दिवसामध्ये तुम्ही तुम्हाला जे काही इनहेलर्स प्रिस्क्राईब केलेले आहेत त्यांचा योग्य व नियमितपणे वापर करणे, धुळीच्या ठिकाणी जाणे टाळणे व सोबत मास्कचा वापर करणे व न्यूमोकोकल व फ्ल्यू वॅक्सिन यांचं इंजेक्शन्स जसं तुमच्या पल्मोनॉलॉजिस्टने ॲडवाईस केले त्या प्रकारे घेणे, ही माझी ॲडवाईस या निवा हिवाळ्याच्या निमित्ताने तुमच्यासाठी राहील.
अ, खरं तर पर, अ, प्रामुख्यानं जे लहान मुलं आहेत यांची काळजी अ, कशी घ्यायला हवी सध्या हिवाळ्यामध्ये?
लहान मुलांसाठी आपण जसं बोललेलो आहोत त्यांचं इनहेलरचं जो आपण त्यांना प्रिस्क्राईब केलेले आहे ते इनहेलर त्यांनी योग्य पद्धतीने घेणे गरजेचं आहे. सोबतच त्यांना जे काही ॲलर्जन्स आहेत त्यांचं व्यवस्थितपणे एक्सपोजर होणं गरजेचं असतं, कारण त्यामुळे त्यांची इम्युनिटी डेव्हलप होते व त्यांचा जो पुढे पुढील आयुष्यामध्ये जो अस्थमाची सिव्हिअरिटी आहे ती बऱ्याच प्रमाणात कमी करण्यास त्यामुळे मदत होते.
अ, खरं तर सर, स्टुडिओमध्ये आलात, अस्थमाबद्दल आमच्या प्रेक्षकांना योग्य ती तुम्ही माहिती दिली आहे, अ, त्यासाठी तुमचे धन्यवाद.
अ, खरं तर आस्थमा म्हणजे काय किंवा आस्थमा कसा होतो, हिवाळ्यामध्ये आस्थमा होऊ नये यासाठी काय काळजी घ्यायला हवी, लहान मुलांची कशी काळजी घ्यायला हवी, या सगळ्या संदर्भात आपल्याला योग्य असं मार्गदर्शन आज डॉक्टर आशिष गाडे यांनी दिलेलं आहे. यासाठी सर तुमचे पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
पुन्हा भेटूया एम सी एनच्या खास चर्चा खास डॉक्टर या कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार.